Audio Jungle. Audio Jungle.
VASTAVDARSHI.
जय श्रीराम, जय श्रीराम. रयतेचे राजे, शेतकऱ्यांचे कैवारी, रयतेचे राजे, शेतकऱ्यांचे कैवारी, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, समस्त बहुजनांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीची धगधगती मशाल क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, बिरसा मुंडा, जगाला शांतीचा व क्रांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध, ज्यांनी इतिहासामध्ये क्रांती केली अशा क्रांती महामानवांना तसेच राष्ट्रपुरुषांना शतशः नमन करते. तसेच आजच्या प्रचार सभेला प्रमुख वक्ते म्हणून आपल्याला लाभलेले आहेत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, अचलपूरचे आमदार सन्माननीय प्रवीणजी तायडे साहेब, प्रमोदजी कोरडे, लाडोळे सर, अविनाशजी गायगोले, शांताबाई अहिर, गजानन. विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीवर आपला सर्वांचा विश्वास आहेच, विजय आपला नक्कीच आहे, एवढं आश्वासन तुम्हाला मी देऊ इच्छिते की आपण सर्वांची साथ आपल्याला आहेच. मी रुपाली अभय माथने, भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे पक्षश्रेष्ठ भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, पक्षश्रेष्ठ आणि पक्षनेते यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि त्यांनी मला ही जी उमेदवारी दिली त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानते. आमच्यावर जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्या विश्वासाचं सोनं आम्ही त्यांना नक्कीच करून दाखवणार आहे. माझे मिस्टर अभयजी माथने यांचं सामाजिक कार्य आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे, त्यांचा संघर्ष तुम्ही सर्वांनी जाणलेलाच आहे. त्यांच्या सामाजिक कार्यावर पावलावर पाऊल टाकून मला आज एक पाऊल पुढे जायचं आहे, जेणेकरून मलाही समाजसेवा करायची एक संधी उपलब्ध होईल. त्यासाठी आपणा सर्वांची साथ मला अपेक्षित आहे.
आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर आपल्या अचलपूर जुळा शहरीमध्ये जो विकास करायचा आहे, त्या विकासासाठी आम्ही सज्ज राहू. आपल्या सर्वांना विश्वास देऊ इच्छिते की आपल्या अचलपूर जुळ्या शहरीच्या नगरीमध्ये ज्या समस्या आहेत, जशी पाण्याची समस्या आहे, पाण्याच्या समस्येसाठी जातीने लक्ष देऊन त्याचं नियमन लावून व्यवस्थित त्याचं निराकरण करू. त्यानंतर रस्त्याचे रुंदीकरण जे आहे, जेणेकरून व्यवसायाकरिता आणि विद्यार्थ्यांना व्यवस्थित त्याची सुविधा उपलब्ध होऊ, त्यासाठी सज्ज राहू. त्यानंतर शहरामध्ये indoor stadium, running track, oxygen park गरजेचं आहे. तरुण पिढी पोलीस भरतीसाठी जे सज्ज झालेले आहेत, त्यांच्यासाठी त्याची सोय करून देणे गरजेचे आहे. त्यासाठी त्याचं नियोजन करून आपल्याला तिथे त्याची सोय लावणे आहे. तसेच आधुनिक
भारत माता की! भारतीय जनता पार्टीचा!
आणि जुळवा नगरी सर्वात मोठी नगर परिषद असलेली, 99,656 मतदान असलेली, 41 नगरसेवक असलेली, त्यापैकी 38 नगरसेवक आपण उभे केलेले असल्याने नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाच्या रुपालीताई मातने या उमेदवार आहेत. आपल्याला माहित आहे, एकतर्फी निवडणूक झालेली आहे, कोणी प्रतिस्पर्धी नाही आणि कोणाजवळ सांगासाठी काही अजेंडा नाही. आपल्याजवळ सांगण्यासारखं भरपूर आहे. केंद्रात नरेंद्रजी मोदी यांचे 2014 पासून जे आपण विकासात्मक कामं आणि धोरणं, मग राष्ट्रीय असो, आंतरराष्ट्रीय असो, राज्यीय असो की आपल्या स्थानिक लेवलवरचे असो, त्यानंतर महाराष्ट्र राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेबांसारखे डोळस नेतृत्व आपल्या सोबत आहे, आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे अतिशय दिमाखदार पद्धतीने. त्यानंतर आपल्या जिल्ह्यात जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब अतिशय सुरेख पद्धतीनं पूर्ण जिल्ह्यावर लक्ष ठेवून आहेत आणि जिल्ह्याला विकासाची गंगा आणण्याचं काम आमच्या माध्यमातून ते करीत आहे.
आपण एकदा लक्ष देऊन ते पूर्णचे पूर्ण तालुके अमरावतीचे आले पाहिजे आणि अतिवृष्टीचे पैसे हा शेतकऱ्यांना भेटले पाहिजे. विदिन 15-20 मिनिट्स, 15 ते 20 मिनिटात दुसरी कॉपी निघते GRची आणि त्या कॉपीमध्ये जे सुटलेले तालुके होते ते तालुक्याचे नाव त्याच्यात आले. एवढा ऍक्टिव्ह आणि इमिजिएट ऍक्शनवाला पालकमंत्री, गाजिन मिनिस्टर, कॅबिनेट मिनिस्टर मी माझे 13 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नाही पाहिलं. आणि ज्यांच्या प्रचाराकरिता तुम्ही आणि आपण इथे सगळे उपस्थित झालो आहे, अशी आमची रुपालीताई, अभय दादाची मिसेस रुपालीताईसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळी मारून त्यांचं अभिनंदन आपण केलं पाहिजे.
महात्मे भाऊ, बीजेपीने बिहारमध्ये सगळ्यात यंगेस्ट मुलीला तिकीट देऊन हे दाखवून दिलं की येणारा भविष्य, जे आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी म्हणतात यंग इंडिया म्हणून, आणि महिलांच्या पाठीशी आहे. गणपतीमध्ये दगड फेकण्याचे पासून या मतदारसंघामध्ये जेवढे दंगे झाले, त्यानंतर फिन्नी मिलमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून ते संघर्ष करत आहे आणि 23 वर्षापासून या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ज्यांनी काम केला, भारतीय जनता पार्टीने एवढा मोठा विश्वास कार्यकर्त्यांना दाखवून दिला आहे की जो पक्षासोबत एकनिष्ठ राहील, जो पक्षाबरोबर ताकदीने उभा राहील, जो पक्षासाठी जीवाच्या रान करान, जे पक्षासाठी जेवढेही केसेस लावता आले तेवढे केसेस अंगावर गेल्या 23 वर्षामध्ये अभयदादांनी लावून घेतल्या. आज त्याचे कार्याची पावती भारतीय जनता पार्टीने अभयदादाच्या मिसेसला तिकीट देऊन हे दाखवून दिलं, आम्ही पक्षाचे कार्यकर्ता आहे.
2 तारखेला एवढी मोठी निवडणूक आहे आणि आवाज जर असा असेल तर कसं होईल? जरा दोन्ही हात वर करून जरा मजबूतीने आपल्या मातनेताईला प्रचंड मजबूती मिळाली पाहिजे. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर. या बैठकीला उपस्थित आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर अनिल बोंडेजी, आपले लोकप्रिय आमदार प्रवीण तायडेजी, आपल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या माननीय नवनीत राणाजी, माननीय आमदार केवलराम काळेजी, प्रवीण पोटे, काळजी करू नका. मला माननीय मुख्यमंत्रीजी रवींद्र चव्हाणजींनी सांगितलं आहे की प्रवीण पोटेजीला पुढं अमरावती जिल्ह्यात जेवढे नगरसेवक निवडून येणार आहे त्या नगरसेवकाचे मतं घ्यायचे आहे. माननीय रवींद्र चव्हाणजींनी मला सांगितलं की पोटेजीला सांगा जरा, निवडणूक प्रमुख म्हणून बाकीचे एकटाच सांगतो. नाही, ठीक आहे, तुम्ही निवडणूक आयोगाच्या विरुद्ध जाऊ नका.
या ठिकाणी उपस्थित आपले अध्यक्ष प्रभुदास भिलावेकरजी, जयंतजी डेहनकर, नितीनजी गुडदे, रमेशजी बुंदिले, गोपालजी चंदन, गजाननरावजी कोल्हे, दिनेशजी सूर्यवंशी, सुधीरजी रसे, नैनाताई जोशी, कमलकांतजी लडोले, प्रतापजी अभ्यंकर, प्रमोदजी कोरडे, मुरलीधरजी माकोडे, गोपालजी तिरमारे, या ठिकाणी उपस्थित आपले अचलपूर चांदूर बाजारचे आपले दोन्ही उमेदवार, आमच्या रुपालीताई माथने, कांताताई अहिर, दर्यापूरचे आपल्या नलिनीताई भारसाकळे. जोरात लागा आजपासून कामात. पार्टी तुमची चिंता करेल, काळजी करू नका. खरं तर आज पन्नालालजी अग्रवाल यांचं दुःखद निधन झालं, त्यांना मी श्रद्धांजली व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, 2 तारखेची निवडणूक, ही निवडणूक आमच्या रुपालीताई माथने, कांताताई अहिर, नलिनीताई भारसाकळे, अविनाश गायगोले यांच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक नवनीतताई राणा, अनिल बोंडेजी, प्रवीण तायडेंच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीचं जे सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून अचलपूरमध्ये, चांदूर बाजारमध्ये, दर्यापूरमध्ये, अंजनगाव सुर्जीमध्ये मोदीजीच्या सरकारच्या 55 योजना ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून चालतात, अंध, अपंग, निराधार, निराश्रित, SC, ST, OBC समाज, 18 पगड जाती, 12 बलुतेदार समाज, या सर्व समाजाकरता, सर्व वर्गाकरता ज्या योजना 55 मोदीच्या सरकारकडे येतात, त्या योजना नगरपालिकेच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला पोहोचवण्याची जबाबदारी नगराध्यक्ष आणि नगरसेवकावर येणार आहे. बंधू भगिनींनो, 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार, ज्या सरकारच्या माध्यमातून 48 विभागाच्या 48 योजना या अचलपूरमध्ये यावा याकरता ही निवडणूक आहे. चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री म्हणून 750 कोटी रुपयाचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांनी मला दिले आहेत. या अधिकारातनं 22 योजना अचलपूर, अंजनगाव सुर्जीला येण्यासाठी निवडणूक आहे. 2 तारखेची निवडणूक ही 124 योजनाची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, जर रुपालीताई माथने आल्यात, कांताताई अहिर आल्यात, नलिनीताई भारसाकळे आल्यात, तर या सर्व योजना तुम्हाला सरकारकडनं समाजाच्या शेवटच्या गरीब माणसापर्यंत पोहोचणार आहेत.
आणि जर या ठिकाणी एक चुकीची बटन दबली तर माझं नुकसान नाही होणार. जोपर्यंत देवेंद्र फडणवीसजी मला मंत्री, पालकमंत्री ठेवायचा ठेवतील, 2029 पर्यंत प्रवीण आमदार आहे, आम्ही सर्व पदावर आहोत, केवळराम काळे आहोत, यांचं नुकसान नाही होणार. पण या अचलपूरमध्ये 124 योजनाचं नुकसान होईल. एक जर चुकीचा नगराध्यक्ष आला तर आम्ही तर योजना पाठवल्या. 2 तारखेची निवडणूक ही या भागाच्या संपूर्ण विकासाची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने जेव्हा आपलं देवेंद्र फडणवीसजीचं सरकार आलं त्यावेळी आपण जाहीरनामा दिला होता, संकल्पनामा दिला होता. आपण असं म्हटलं होतं, प्रवीण भाऊ, आमच्या प्रवीण तायडे, केवलराम काळेला निवडून द्या, आमच्या यावलकरला निवडून द्या. आमचे आमदार निवडून आल्यावर आपलं सरकार जर आलं तर आपण मध्य प्रदेश, छत्तीसगड प्रमाणे महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीची योजना सुरू करू. आणि मला या ठिकाणी आपल्याला जाणीवपूर्वक सांगायचं आहे, जोपर्यंत महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तोपर्यंत 2.5 कोटी लाडक्या बहिणीची योजना चालू राहील. हा निर्णय आपल्या सरकारने केला, हा निर्णय आपल्या सरकारने केला. एक कमळाचं बटन 32,000 कोटी रुपये, एक कमळाचं बटन 32,000 कोटी रुपये सरकार खर्च करणार आहे. महायुतीचं सरकार त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या योजना चालवणार आहे. मध्य प्रदेशमध्ये, छत्तीसगडमध्ये 25 वर्षापासून लाडकी बहीण योजना आहे, कारण भाजपाचं सरकार आहे. आपल्या सरकारने विचार केला, जर आपलं सरकार आलं तेव्हा आपण संकल्प केला होता निवडणुकीमध्ये, आपलं सरकार आलं तर शेतकऱ्यांच्या शेतातल्या विजेच्या पंपाचं पूर्ण बिल माफ करू. मला अभिमान आहे, देवेंद्र फडणवीसजीचं सरकार आलं, माननीय देवेंद्रजींनी शेतकऱ्याचे 27,000 कोटी रुपये माफ करून पूर्ण विजेचं बिल माफ केलं. आणि आता पुढचे 5 वर्ष शेतकऱ्याकडनं एकही रुपया विजेचं बिल आपलं सरकार घेणार नाही, आपलं सरकार एकही रुपया विजेचं बिल घेणार नाही. रात्री 2 वाजता जरी माझी बहीण एकटी गेले तरी कुणाची हिंमत वाकडी नजर करण्याची होणार नाही. या शहराला सुरक्षित करण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि याकरता लागणारा संपूर्ण पैसा मात्र आम्ही अचलपूरला देऊ, अंजनगाव सुर्जीला देऊ, परतवाडाला देऊ. या शहराची गल्ली न गल्ली, चौक न चौक, घर न घर पोलिसांच्या रक्षणाखाली राहील. याकरता आम्ही जनतेची सुरक्षा करण्याचा निर्णय करतो आहे. आणि एवढंच नाही तर तुमच्या जेवढ्या मालमत्ता आहे तुमच्या घरावर मी विमान उडवणार आहे.
तुमच्या घरावर विमान उडवणार आहे. ते मोठं विमान नाही, इंडिगोचं. एक आमचं महसूल खात्याचं विमान येणार आहे. ते विमान तुमच्या प्रत्येक घराला, प्रत्येक घराला मोजमाप करणार आहे. तुमची प्रॉपर्टी मोजमाप करणार आहे. तुमच्या प्रॉपर्टीचं प्रत्येकाचा लेखाजोखा आम्ही तयार करणार आहोत. इंग्रजाच्या काळानंतर पहिल्यांदा असा काळ आला आहे की जो लेखाजोखा करणार आहोत. महसूल खातं म्हणून माझी जबाबदारी आहे. पण एका घराला मातनेताई 4000 रुपये खर्च करणार येणार आहे. एका घराला 4000 रुपये अचलपूरला खर्च येणार. प्रॉपर्टी कार्ड देण्याकरता, आखीव पत्रिका देण्याकरता, सातबारा देण्याकरता 4000 खर्च येणार. पण मी ठरवलं आहे, अमरावतीचा पालकमंत्री म्हणून प्रवीण तायडेंनी मला मागणी केली आहे, नवनीत राणाजी तुम्ही मागणी केली आहे, मी अचलपूरकडनं आपलं सरकार एकही रुपया घेणार नाही. मोफत 4000 रुपये तुमचे सरकार भरेल, एकही रुपया तुमच्याकडनं घेणार नाही. तुमचं प्रॉपर्टी कार्ड सरकार तयार करून देईल आणि खऱ्या अर्थाने पिढ्यान पिढ्या आपली असलेली मालमत्ता सुरक्षित करण्याचं काम आपलं सरकार करेल. बंधू भगिनींनो, विकासाची गाडी चार चाकाची आहे. पहिला चाक माननीय पंतप्रधान मोदीजीचा आहे, जे 55 योजनाचा आहे. दुसरं चाक माननीय देवेंद्र फडणवीसजीचं आहे, जे चाक 48 योजनाचं आहे. तिसरं चाक पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेचं आहे, ते चाक 22 योजनाचं 745 कोटीचं चाक आहे. आणि चौथं चाक अचलपूरमध्ये या ठिकाणी चांदूर बाजारमध्ये प्रवीण तायडेचं आहे.